नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे बघा, एक सुंदर अशी sleeves डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एका मुलीला बघण्याचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठी ही sleeves डिझाईन मी तयार करते तिच्या ब्लाऊजसाठी. तर बघा, तुम्ही देखील नक्की अशी डिझाईन बनवून बघा. इथे बघा, मी स्लीव्ज कटिंग करून ठेवलेलं आहे. तर साडेतीन इंचाची तयार स्लीव्ज आहे, तर साडेचार इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर ही इथे नऊची घडी आहे. तर अशा पद्धतीने स्लीव्ज कटिंग केलेली आहे. स्लीव्ज कटिंगचा व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासाठी आणेल. तर आता आपण आधी अस्तरच्या पार्टवर डिझाईनसाठी मार्किंग करून घ्यायचं आहे. तर वरच्या बाजूला बघा, वरून आपल्याला दोन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, तर इथे आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. डायरेक्टली देखील देऊ शकतात, पण तुम्हाला जर जमत नसेल तर अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. तर अडीच इंचावर मी इथे मार्किंग केलेलं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने एक राऊंड शेप इथे देऊन घ्यायचा आहे हलका. सुंदर अशी sleeves डिझाईन ही तयार होते. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमासाठी किंवा लग्न समारंभासाठी ही डिझाईन तुम्ही बनवू शकता तुमच्या ब्लाऊजसाठी. कॉटनची साडी असो किंवा तुमची खण साडी असो किंवा अजून कोणतं कापड असेल तरी देखील बनवू शकता. तर इथे मी अशा पद्धतीने आता ही स्लीव्ज अशी पलटून घेतली आणि प्रेस करून घेतला आहे, म्हणजे दोन्हीही बाजूला ही मार्किंग व्यवस्थित येईल. आणि त्यानंतर अशा पद्धतीने चॉकच्या साहाय्याने डार्क करून घ्यायचं आहे. सुंदर अशी sleeves डिझाईन आपली तयार होणार आहे. पुन्हा मी स्लीव्ज फोल्ड करून घेतली आहे आणि खालच्या बाजूला बघा एक इंचावर मी मार्किंग केलेलं आहे, हे बघा. त्यानंतर इकडे मी इथे दीड इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे पुन्हा आकार द्यायचा आहे. डायरेक्टली आकार देऊ शकतात, पण नवीन शिकणाऱ्यांसाठी हे परफेक्ट मेजरमेंट घेऊन जर केलं तर फिनिशिंग छान येते. आता बघा, हे जे आहे तर सगळ्यात आधी आपल्याला खालचं जे मार्किंग केलेलं आहे तर तिथला भाग कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला वरचा भाग कट करायचा आहे. व्यवस्थित कट करायचा आहे. कट करताना दोन्ही पार्ट अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत, नाहीतर काय होतं, जर तुम्ही व्यवस्थित बघितले नाही तर छोटे मोठे होतील हे पार्ट तुमचे. तर आता हा वरचा पाक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मी ही डिझाईन बनवल्यानंतर अजून बऱ्याचशा कस्टमर्सने ही डिझाईन बनवून घेतलेली आहे. सुंदर अशी आहे आणि पटकन देखील तयार होते. आता बघा, इथे अस्तरच्या पार्टवर मी हे कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे मेन फॅब्रिक आहे तर ते अशा पद्धतीने ठेवायचं आहे. याचे मी काठ कट केलेले नाही, ही बॉर्डर ऑलरेडी जॉईन आहे, म्हणजे याला ही लेस नाही, बॉर्डरच आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे आणि व्यवस्थित ठेवून आपल्याला खालच्या बाजूला शिलाई टाकून घ्यायची आहे इथे अशा पद्धतीने, आणि इथे फक्त वरच्या राऊंडला द्यायची आहे शिलाई. तर इथे मी शिलाई देऊन घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचा जो भाग आहे वरचा आणि खालचा, तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
आणि कट करताना अगदी काठापासून कट करू नका, थोडा कपडा शिल्लक ठेवून मग करा. आता इथे देखील एक्स्ट्राचा भाग कट करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा कापड कट करून झाल्यानंतर छोटे छोटे कट्स इथे देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून हा कापड आपण ज्या वेळेला पलटून घेणार आहोत तर त्याची आकार जो आहे तर त्याची फिनिशिंग छान येईल आणि कट देताना शिलाई उसवणार नाही याची काळजी घ्यायची आहे. इथे देखील ते कट्स देऊन घ्यायचे आहेत छोटे छोटे, अगदी हळुवारपणे, सावकाशपणे, सोप्या पद्धतीने आणि तुम्हाला समजेल असं मी तुम्हाला हे दाखवते आणि सांगते. तर इथे बघा आता अशा पद्धतीने आपल्याला हा कापड सरळ करायचा आहे. आता इथे हा भाग छोटा आहे त्यामुळे व्यवस्थित हा भाग सरळ करायचा आहे, नाहीतर तुमची शिलाई उसू शकते. तर अशा पद्धतीने मी आता हा सरळ करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे आणि इथे खालच्या बाजूला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि आजूबाजूला देखील शिलाई देऊन एक्स्ट्राचा भाग कट करायचा आहे. तर इथे मी ते केलेलं आहे. आता बघा एवढं आपलं तयार झालं आहे. दोन्ही स्लीव्हचा मी तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला एक कापड घ्यायचा आहे, अंदाजाने मी तो कापड घेतलेला आहे. आता त्याच्या अशा छोट्या छोट्या प्लेट्स आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी ते तयार करून घेणार आहे आणि त्यानंतर मग आपल्याला पुढचा आकार जो आहे तर तो जोडून घ्यायचा आहे. आता इथे ज्या प्लेट्स आहेत तर त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या किंवा मोठ्या घेऊ शकतात. तर वरच्या आणि खालच्या दोन्ही बाजूला व्यवस्थित अशा प्लेट्स आपल्याला ह्या टाकून घ्यायच्या आहेत. आता ह्या प्लेट्स मी कशा टाकते तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला देखील जर का तसंच जाणून घ्यायचं असेल तर नक्की मला कमेंट करा, मी ते देखील तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगेल. तर आता ह्या प्लेट्स मी इथे टाकून घेणार आहे. अगदी परफेक्ट अशा ह्या टाकल्या जातात या पद्धतीने जर टाकल्या तर. हा कापड तुम्ही अंदाजाने घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला वरचा जो भाग कट केलेला आहे आकारासाठी तर तिथे व्यवस्थित पुरेल एवढा आपल्याला कापड पाहिजे. जर साडीमध्ये तसा कापड नसेल म्हणजे ब्लाऊज पीसमधून शिल्लक नसेल तर तुमच्या साडीमध्ये जो काही मॅचिंग कपडा असेल तर तशा पद्धतीचा तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी आता प्लेट्स इथे टाकून घेतलेले आहेत, बघू शकतात. हळुवारपणे मी तुम्हाला दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. धागा कट करायची जे छोटं कटर असतं म्हणजे कैची असते तर त्याच्या सहाय्याने मी या प्लेट्स टाकलेले आहेत. आता एका बाजूला हे टाकून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला सेम दुसऱ्या बाजूला देखील त्याच टाकून घ्यायचे आहे, म्हणजे व्यवस्थित दोन्ही बाजूला शिलाई टाकून प्लेट्स आपल्या व्यवस्थित येतील. आता इथे धागा मी कट करून घेणार आहे आणि या बाजूला देखील प्लेट्स टाकून घेणार आहे. व्यवस्थित टाकायचे आहेत म्हणजे दोन्ही बाजूच्या सेम येतील, नाहीतर मग छोट्या मोठ्या आल्या तर आकार देखील व्यवस्थित दिसणार नाही. त्यामुळे हळुवारपणे टाकायचा आहे, म्हणजे थोडा वेळ लागला तरी चालेल, पण मग जर का तुमचा आकार बिघडला तर तुमची पर्यायाने ब्लाऊजची फिनिशिंग देखील बिघडेल आणि मग फिनिशिंग बिघडली म्हणजे कस्टमर नाराज होतात. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही नक्की लक्षात ठेवा, म्हणजे जेणेकरून फिनिशिंग चांगली असली तर कस्टमर जास्त तुमच्याकडे येतील ब्लाऊज स्टिचिंगसाठी.
कधी कधी कसं असतं, आपण नेहमी जरी ब्लाऊज शिवणारे असले तरी देखील आपल्याला काही गोष्टी आपण घाईमध्ये ब्लाऊज स्टिचिंग करायला गेलो तर आपल्याने त्या चुकून होतात, त्या म्हणजे त्या व्हायला नको असतात, पण त्या लक्षात ठेवल्या तर मग खूप छान असतं, म्हणजे आपल्याला देखील समाधान वाटतं की छान ब्लाऊज स्टिचिंग झालं आपलं. आता इथे बघा ह्या प्लेट्स देखील मी तुम्हाला दाखवते, व्यवस्थित मी सेम डायरेक्शनमध्ये ठेवून शिलाई टाकून घेत आहे. आता या बाजूला टाकताना मी त्या कटरचा वापर केलेला नाही. परफेक्ट अशा अगदी एका आकाराच्या ह्या प्लेट्स तयार झालेल्या आहेत. आता बघा इथे सर्व प्लेट्स माझ्या इथे टाकून झालेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक्स्ट्राचा धागा किंवा कापड वगैरे असेल तर तो कट करायचा आहे. आता हे प्लेट्स टाकताना साईडचा भाग हे बघा अशा पद्धतीने आपल्याला कट करायचे, म्हणजे धागे वगैरे असतील तर ते कट करायचे आहेत. जास्त कट करू नका, नाहीतर आकार जोडताना कमी पडेल मग हा कापड तुमचा. तर इथे मी फक्त एक्स्ट्राचे धागे वगैरे होतं तर ते कट केलेले आहेत. आता बघा ही आपल्या पट्टी एक तयार झालेली आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, हा जो आकार पण कट केलेला आहे म्हणजे अस्तरच्या पार्टवर कट करताना डिझाईनसाठी मार्किंग केलेली होती तर तो आकार आपल्याला यावर ठेवून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचा आहे. खालीवर आपला कपडा एक्स्ट्रा राहील अशा पद्धतीने सेंटरला ठेवायचा आहे आणि सेम मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे जो आ तो आकार आहे तेवढी मार्किंग करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, ही स्लीव्ज आहे आपली तर ती अशी ठेवायची आहे, म्हणजे परफेक्ट अशी त्या आकारवर आपली ती आली पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही पिना लावून घ्यायची आहे, म्हणजे हा आकार सरकणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला शिलाई इथे टाकून घ्यायची आहे. आधी मी पिना लावून घेणार आहे. पिना लावल्याने काय होतं तर आपला परफेक्ट आकार जोडला जातो, कपडा इकडे तिकडे सरकत नाही. दोन्ही बाजूला देखील लावायचे आहेत. इतकी सुंदर तयार होते डिझाईन, नक्कीच सगळेजण तुमच्याकडे म्हणतील की आम्हाला सेम अशीच डिझाईन शिवून द्या. तर आता इथे बघा शिलाई मी टाकून घेणार आहे, हळुवारपणे टाकायची आहे. दोन्हीही स्लीव्ज मी इथे तयार करणार आहे. आता इथे शिलाई टाकून झाल्यानंतर आपल्याला बघा या बाजूला देखील टाकायचे आहे, व्यवस्थित जोडलं जातं. आणि त्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचे धागे कट करायचे आहेत. आणि इथे बघा शिलाई आपल्याला आता इथे या बाजूला राहिली होती तर ती मी इथे टाकून घेतलेली आहे. आणि हा जो आकार आपण दिलेला आहे तर म्हणजे मार्किंग केलेली आहे तिथे देखील आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि नंतर मग एक्स्ट्राचं जे वरचं कापड आहे तर ते कट करून घ्यायचं आहे. आता इथे मी मॅचिंग कपडा घेतलेला आहे, तुम्ही कॉन्ट्रास्ट कलर देखील घेऊ शकतात, म्हणजे जेणेकरून तुमची डिझाईन छान उठून दिसेल. आता इथे बघा शिलाई देखील मी टाकून एक्स्ट्राचा भाग कट करून घेतलेला आहे.
स्लीव्ज आपली इथे बघा छान दिसते. आता बघा काय करायचं आहे, लेस आपल्याला लावून घ्यायची आहे. तर मी इथे समोसा लेस घेतलेली आहे बारीक, तर ती मी इथे लावून घेणार आहे. दोन लेयर मी तिथे लावणार आहे, म्हणजे सुंदर आकार तयार होईल. आता ही समोसा लेस बारीक आहे त्यामुळे सिंगल शिलाईने देखील ही फिट होईल बरोबर. जर तुम्ही जाड लेस वापरत असाल तर ती जाड लेस दोन्ही बाजूला शिलाई टाकून मगच ती फिट करायची आहे, जेणेकरून ती शिलाई उसवणार नाही आणि लेस तुमची निघणार नाही. तर आता इथे ही सिंगल लेस मी लावून घेतलेली आहे, म्हणजे बारीक असल्यामुळे. आणि त्यानंतर आता त्याच्याच बाजूला दुसरा लेयर देखील मी लेसचा लावणार आहे. एक्स्ट्राचा धागा लेस कट करून घ्यायची आहे. अगदी सावकाशपणे दाखवते म्हणजे व्यवस्थित तुमच्या लक्षात येईल. आता ही लेस आहे तर त्याचा जो आकार आहे बघा अशा पद्धतीने आतल्या बाजूला यायला हवा, अशी ठेवायची आहे. आणि पुन्हा दुसरा लेयर आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे लेसचा, म्हणजे स्टिच करून घ्यायचा आहे. खूप छान दिसते ही स्लीव्ज डिझाईन. मॅचिंग कपडा असला तरी देखील अशा पद्धतीची लेस वगैरे वापरल्याने छान तयार होतो आकार. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजसाठी, कोणत्याही प्रकारच्या कार्यक्रमासाठी ही sleeves डिझाईन तयार करू शकतात. नक्की sleeves डिझाईन तयार करून बघा. तुम्हाला अजून कोणकोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते देखील मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे तशा पद्धतीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की आणण्याचा प्रयत्न करेल. तर इथे बघा आता लेसचा दुसरा लेअर देखील मी लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आता एक्स्ट्राची जी लेस आहे तर ती कट करून घ्यायची आहे. बघू शकतात आपल्या हे लेसचा लेअर लावल्यानंतर किती सुंदर दिसते आपली स्लीव्ज. धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. आता बघा आपल्याला तुम्हाला जर आवडत असेल तरच ही अशा पद्धतीने इथे लेस लावायची आहे, जर नसेल आवडत तरी देखील चालेल. मी इथे देखील अशा पद्धतीने लेस लावून घेणार आहे. सेम तीच लेस मी इथे लावणार आहे. तुम्ही दुसरी लावू शकतात किंवा फ्रिल वगैरे देखील इथे लावू शकतात. म्हणजे शॉर्ट स्लीव्ज आहे तरी देखील सुंदर डिझाईन मी इथे तयार करून दाखवलेली आहे तुम्हाला. आता ही लेस देखील व्यवस्थित लावून घ्यायची आहे. समोसा लेस खूप छान दिसते. अशा पद्धतीच्या मार्केटमध्ये वगैरे मिळतात किंवा जिथे होलसेल दुकान असेल तिथून तुम्ही आणून ठेवू शकतात, म्हणजे पटकन आपल्याला हे वापरता येतात. होलसेलमध्ये घेतलं तर तुम्हाला कमीमध्ये पड पडणार आहेत त्या. आणि प्रत्येक एरियानुसार लेस असो, ब्लाऊज पीस असो, अस्तर असो, त्याचे भाव हे वेगवेगळे असतात. तर इथे बघा आता मी हळुवारपणे ही लेस लावून घेणार आहे.
आणि ही लेस बारीक असल्यामुळे कॉर्नरवर देखील पटकन अशी ही फोल्ड होते, जाड लेसला थोडा प्रॉब्लेम होतो. तर आता इथे मी खालच्या बाजूला ही लावून घेणार आहे. तुमच्या म्हणजे ब्लाऊज पीसला जर का ऑलरेडी लेस जॉईन असेल तर मग तुम्हाला हे लावायची गरज नाही, पण इथे हे काठ होते त्यामुळे मी लेस लावून घेतलेली आहे. उठावदार दिसते. फक्त वरच्या बाजूला तुम्ही लेस लावली तरी देखील चालेल, पण इथे लावल्याने अजून शोभून दिसते ही स्लीव्ज. तर आता इथे ही लेस लावून झालेली आहे. आता कट करून घ्यायची आहे एक्स्ट्राची लेस वगैरे. बघू शकतात किती सुंदर ही तयार झालेली आहे. तर आता बघा काय करायचं आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर दुसरा लेअर तुम्ही लावू शकतात आणि नसेल आवडत तर स्किप करू शकतात. त्यानंतर अशा पद्धतीचं शो बटन मी इथे लावून घेणार आहे. तुम्ही एखादा छोटा पॅच किंवा मग छोटं फॅब्रिकचं फ्लावर वगैरे तुम्ही बनवू शकता. तर इथे आता हे बटन मी लावून घेणार आहे. मॅचिंग असं हे बटन आहे, म्हणजे साडी या कलरची आहे तर त्या कलरचं मी ते बटन घेतलेलं आहे. आता हे बटन फिट करून घ्यायचं आहे. इतकी छान वाटते ही डिझाईन. मी म्हणजे कस्टमर माझ्याकडे आले त्यावेळेला म्हटले तुमच्या मनाने ही डिझाईन बनवा, तर मी ही बनवली तर खूप खुश झाली ती मुलगी, तिला फार आवडलं आणि अजून तिचं बघून बऱ्याचशा कस्टमर्सने मला ही बनवायला लावली. तर नक्की तुम्ही देखील अशी डिझाईन बनवून बघा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन म्हणजे व्हिडिओजसाठी, डिझाईन्ससाठी चॅनलला नक्की एकदा भेट द्या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. नक्की एकदा चॅनलला भेट द्या, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे बघा मी शो बटन देखील इथे लावून घेतलेला आहे. आता खालच्या बाजूला व्यवस्थित असं फिट करून घ्यायचं आहे, एक दोन टाका टाकून, म्हणजे बटन तुमचं शिलाई उसून बटन निघणार नाही. तर ते बटन देखील लावून झालेलं आहे. सुंदर अशी sleeves डिझाईन आपली तयार झालेली आहे. मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच ही डिझाईन आवडेल. कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला मग अशा नवीन आणि सुंदर व्हिडिओसह पुन्हा भेटूया. डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.